नगर जिल्ह्यातील राजकारणात प्रभावशाली असणारे दोन महत्त्वपूर्ण नेते म्हणजे विद्यमान महसूल, दुग्धविकास, पशुसंवर्धन तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री भाजपचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि दुसरे नेते म्हणजे माजी महसूल मंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात. नगर जिल्ह्याच्या राजकारणात ही दोन्ही नावे घेतल्याशिवाय राजकीय वर्तुळ पूर्ण होत नाही. निव्वळ जिल्ह्यापुरतेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात या दोन्ही नेत्यांचा दबदबा आहे. विखे हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहे तर थोरात हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. शिर्डी विधानसभा मतदारसंघ हा जसा नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा बालेकिल्ला आहे, तसाच संगमनेर विधानसभा मतदारसंघ हा थोरात यांचा मजबूत गड आहे. दोन्ही मतदारसंघ एकमेकांना खेटून आहेत. मात्र एकमेकांचे सख्खे शेजारी असणाऱ्या या दोन्ही नेत्यांमधील राजकीय वैर संपूर्ण महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्यांचे पुत्र माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि आमदार बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये सध्या जोराचे वाकयुद्ध सुरू आहे. सातत्याने एकमेकांना आव्हाने प्रतिआव्हाने दिली जात आहेत. एकमेकांच्या विरोधकांना बळ देण्याचे काम सध्या दोन्ही बाजूंकडून सुरू आहे. दिवसेंदिवस दोन्ही नेत्यांमध्ये एकमेकांवरील टीकास्त्र धारदार बनत चालले आहे. नेमकी काय आहे यामागची Inside Story हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दोन्ही नेत्यांच्या एकमेकांविरुद्ध तोफा धडाडल्यामुळे शिर्डी विधानसभा मतदारसंघ आणि संगमनेर विधानसभा मतदारसंघ नव्हे तर उत्तर नगर जिल्ह्यातील राजकारण टाईट झाले आहे. पाहूया या विषयासंदर्भातील Inside Story. आपण अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी पत्रकार संजय कोळसे, इनसाइड स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक बाब सांगावीशी वाटते. आमदार बाळासाहेब थोरात हे 1985 सालापासून संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार असून ते आत्तापर्यंत 8 वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्याचप्रमाणे नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे 1995 साली शिर्डी विधानसभा मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून ते येथील आमदार असून आत्तापर्यंत ते 7 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. थोडक्यात यावरून दोन्ही नेत्यांचा राजकारणातील अनुभव किती प्रचंड आहे याची कल्पना येते. लोकसभा निवडणुकीनंतर एक प्रकर्षाने जाणवणारी बाब म्हणजे लोकसभेच्या निवडणूक निकालानंतर या दोन्ही नेत्यांमधील संघर्ष कमालीचा तीव्र झाला आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे पुत्र डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी आपला मोर्चा थेट संगमनेरच्या दिशेने वळविला. संगमनेर तालुक्यात झालेल्या विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने विखे पिता पुत्रांनी आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावर निशाणा साधून तोफ डागण्यास सुरुवात केली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी तर थेट आपण स्वतः संगमनेर मतदारसंघातून विधानसभा लढविण्यास इच्छुक असून पक्षाने सूचना केल्यास आपण आमदार थोरात यांच्या विरोधात निवडणूक लढवू असे अनेकदा जाहीर भाषणात बोलून दाखवले आहे. यावर आमदार बाळासाहेब थोरात यांनी डॉक्टर सुजय विखे संगमनेरमधून निवडणूक लढवू इच्छित असतील तर त्यांचे स्वागतच आहे, मात्र नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना आव्हान देत डॉक्टर सुजय विखे यांच्याऐवजी त्यांचे पिताश्री विद्यमान महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांनीच संगमनेरमध्ये येऊन थेट निवडणूक लढवावी असे खुले आव्हान थोरातांनी दिले. या आव्हानाला उत्तर देताना नामदार विखे म्हणाले, मतदारसंघ ही कुणाची मक्तेदारी नाही, तो जनतेचा आहे. ही काय प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही, कोणाच्या नावाने ताम्रपत्र लिहिलेला नाही. आम्ही संगमनेरमध्ये उभे राहावे ही जनतेची इच्छा आहे, येथे तुमच्या इच्छेला महत्त्व नाही असा टोला नामदार राधाकृष्ण विखे यांनी आमदार बाळासाहेब थोरात यांना लगावला. अलीकडच्या काळात नामदार विखेंनी आपण महसूल मंत्री पदाच्या काळात केलेल्या कामांचा लेखाजोखा मांडत माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्या काळात काय कामे केली हे सांगावे असा सवाल केला. विखेंनी केलेल्या शाब्दिक हल्ल्यांना आमदार थोरातांकडून संधी मिळेल तिथे प्रतिउत्तर दिली जात आहेत. समन्यायी पाणी वाटप कायद्याच्या वेळी आमदार थोरात गप्प बसले होते अशी विखेंनी त्यांच्यावर तोफ डागली होती. त्यावर आत्ताच काही दिवसांपूर्वी शिर्डी विधानसभा मतदारसंघातील गणेश नगर येथील श्री गणेश सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आमदार बाळासाहेब थोरात यांनी यास प्रतिउत्तर दिले. समन्यायी पाणी वाटप कायद्याच्या वेळी आम्ही निषेध नोंदविले, तुम्ही त्यावेळी काय केले अशी विखेंवर थोरातांनी टीका केली. गणेश कारखान्यात सभासदांनी सत्ता परिवर्तन घडविले, हे आता कायम ठेवावे असे त्यांनी भाषणात सांगितले. थोडक्यात काय तर दोन्ही नेते एकमेकांच्या मतदारसंघात जाऊन एकमेकांना आव्हाने प्रतिआव्हाने देत आहेत.
यामुळे निव्वळ शिर्डी अथवा संगमनेर विधानसभा मतदारसंघातीलच नव्हे तर संपूर्ण नगर जिल्ह्यातील राजकीय वातावरण ढवळून निघत आहे. या शाब्दिक हल्ल्यांचा आणखी एक परिणाम म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिर्डी आणि संगमनेर मतदारसंघ हे केंद्रबिंदू ठरले आहे. येथील होणारी निवडणूक आता संपूर्ण राज्याच्या दृष्टीने लक्षवेधी ठरेल हे निश्चित आहे. विधानसभा अजून काहीशी लांब असताना लोकसभा निवडणुकीनंतर लगेचच एकमेकांवर जहरी टीका करण्यामागची कारणमीमांसा केली असता प्रथमदर्शनी तरी एकमेकांवर दबावतंत्र वापरले जात असल्याचे दिसते. एकमेकांच्या कार्यक्षेत्रात हस्तक्षेप करू नये, तुम्ही तुमच्या मतदारसंघात पाहावे, आम्ही आमच्या मतदारसंघात पाहावे, एकमेकांच्या विरोधकांना बळ दिले जाऊ नये अथवा रसद पुरविली जाऊ नये असा एक उद्देश यामागचा असावा असे दिसते. दुसरी पार्श्वभूमी पाहिली असता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये नगर दक्षिणमध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या विरोधातील उमेदवार खासदार निलेश लंके यांना आमदार बाळासाहेब थोरात यांनी संपूर्ण मदत पुरविली हे आता उघड सत्य आहे. या निवडणुकीत डॉक्टर सुजय विखे यांचा पराभव झाला. त्याचबरोबर एक वर्षापूर्वी शिर्डी विधानसभा मतदारसंघातील झालेल्या गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत कोपरगावचे विवेक भैया कोल्हे यांच्याशी आमदार बाळासाहेब थोरात यांनी हातमिळवणी करून गणेश कारखान्यामध्ये विखेंचा पराभव केला व तेथील सत्ता हस्तगत केली. याशिवाय आणखी एक महत्त्वाची बाब घडली होती. 1.5 वर्षापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकांच्या वेळी संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत थोरातांच्या पॅनल विरोधात विखेंच्या मदतीने पॅनल उभा करण्यात आला. तर राहता कृषी उत्पन्न बाजार समितीची पहिल्यांदाच निवडणूक झाली. यात विखेंच्या पॅनल विरोधात आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मदतीने पॅनल उभा करण्यात आला. यात अर्थातच संगमनेर मार्केट कमिटीवर थोरात तर राहता मार्केट कमिटीवर विखेंची सत्ता अबाधित राहिली. मात्र राहता मार्केट कमिटीच्या निवडणुकीत विरोधकांच्या अर्थात थोरात यांच्या मदतीने उभ्या असलेल्या पॅनलला 33% मतदान झाले. मार्केट कमिटीच्या निवडणुकीत ग्रामपंचायत आणि सोसायटीचे सदस्य हे मतदार असतात. राहता तालुक्यातील 99% ग्रामपंचायती आणि सोसायट्या ह्या विखे पाटलांच्या ताब्यात आहेत. असे असताना देखील साधारण 33% मतदान विरोधकांना कसे गेले हा मुद्दा त्यावेळी उपस्थित झाला होता.
ही देखील यामागची पार्श्वभूमी आहे. यामुळे दोन्ही नेत्यांमधील वैर दिवसेंदिवस वाढत गेले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हे दोन्ही बलाढ्य नेते एकमेकांच्या विरोधकांना बळ देतील, एकमेकांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न करतील, हेही तितकेच खरे आहे. नव्हे, ती शक्यता लक्षात घेऊनच एकमेकांवर दबावतंत्राचा वापर केला जात असावा असे दिसून येते. प्रत्यक्ष विधानसभा निवडणुकीला सुरुवात झाल्यानंतर या दोन्ही नेत्यांमधील राजकीय संघर्ष किती टोकाला जाईल हे येणारा काळच ठरवेल. आपल्याला याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आमची ही Inside Story आपल्याला आवडली असल्यास या आणि यासारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.